आई माऊलीचा उदो उदो, आई माऊलीचा उदो उदो.
नमस्कार मंडळी, माय लाईफ माय फॅमिली आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. खूप दिवसाने ब्लॉग करत आहे, तर निमित्त आहे मी आलेले आहे ekviraaai आईच्या दर्शनासाठी कारल्याला.
मग मी गोळी पण नाही घेतली.
आणि लागोपाठ दोन तीन दिवस सुट्टी असल्यामुळे आम्ही पूर्ण फॅमिली आम्ही आलेलो आहोत. तर गर्दी तर बऱ्यापैकी आहे आणि आम्हाला वाटलं होतं की आम्हाला मुंबई pune हायवेला खूप ट्रॅफिक मिळेल, पण ओके ट्रॅफिक होतं. म्हणजे आम्ही आठ वाजता पनवेल सोडलं तर आठ ते अकरा म्हणजे तीन तासाची जर्नी नॉर्मल आमची झालेली आहे. तर एवढं ट्रॅफिक नाही आहे, पण कारल्याला खूप गर्दी आहे. आता नुकते आम्ही आता किती साडे अकरा वाजलेले आहे सकाळचे आणि पायथ्याशीच आता आम्ही पोचलेलो आहोत साडे अकरा वाजता. तर वरती अर्ध्या रस्त्यापर्यंत I think गाडी जाते, पण ट्रा तिथे पार्किंग फुल असल्यामुळे आम्हाला आमची गाडी ती पायथ्याशीच पार्क करावी लागल्यामुळे आता पूर्ण जा जो डोंगर आहे आईच्या दर्शनास आम्ही पायी जाणार आहोत. तर पूर्ण ही जर्नी तुमच्याबरोबर या व्हिडिओमध्ये मी शेअर करणारच आहे. आणि हां, याला तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये फर्स्ट टाईम पाहत असाल तर हा आहे ईशान, माझ्या मावशीचा मुलगा. तर ह्याचंसुद्धा मला वाटतं खूप वर्षानंतर आमच्याबरोबर हा पिकनिकला आलेला आहे. तर आमची सगळी मजा तर तुम्ही या व्हिडिओमध्ये बघणारच आहात. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओमध्ये काय काय आवडलं असेल नसेल हे सर्व काही तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता.
बघ माझी पण तुम्ही ऍड.
तर आताची आपली पायथ्यापासून ते देवीच्या आईच्या पायाशी ही जर्नी आता मी सुरू करणार आहे. ekviraaai आईची पहिली पायरी दर्शनाची.
पन्नास रुपये ओटी घ्या, पन्नास रुपये ओटी घ्या, ओटी घ्या, पन्नास रुपये ओटी घ्या, देवीला ओटी घ्या. लागतो फक्त मुक्याने चालायचं.
ते होऊच शकत नाही.
<coughs> नाही पण दोन नाही.
महिलाने खाली उभं राहायचं, फक्त मुक्याने चालायचं.
मुक्याने बोलली शब्द हे साकारले.
आंधळाने आंधळाने आणि तर बघूच नाही, बघायला येणारच नाही म्हणा. ओ हाय, का तुझ्याकडे बॅग
आणि आम्ही अर्ध्या रस्त्यापर्यंत आलेलो आहोत.
कोणी सांगितलं तुला अर्धा रस्ता आहे? चल, पाव रस्ता पण नाही.
नाही तर काय पण हे देतो, अशी अफवा पसरवतो.
व्हिडिओ नाही केले. चालू.
आईची पाच पाच पायरी पादुका मंदिर इथे आहे. तर इथे आता आपण पहिलं दर्शन घ्यायला जाऊया.
आणि आता ही जी आम्ही चढण चढतो आहोत ना, ती एकदम म्हणजे अशी उभी आहे, त्यामुळे चढायला जरा भारी वाटत आहे.
ते बनवलेले पण नाही आहेत पायऱ्या व्यवस्थित.
आणि गर्दी पण बघू शकता तुम्ही, झाले गर्दी पण मस्त भरपूर आहे गर्दी. आता बघूया आपल्याला आतमध्ये गेल्यानंतर रांग किती मोठी मिळते आणि दर्शनाला किती वेळ जातोय ते.
सरकारने पायऱ्यांसाठी पण लक्ष द्यावं थोडंसं.
आणि हो हो द्यावा सरकारने जरा लक्ष द्या. karlaची लेणी, तर karlaची लेणी पाहण्यासाठी आपल्याला इथे वेगळी लाईन आणि वेगळी एंट्री असते आणि त्याची तिकीट आहे per person I think twenty five rupees. तर मागच्या साईडला तिथे तिकीट घेऊन आपण लेणी पाहायला आतमध्ये जाऊ शकतो. आणि इथे आहे ekviraaaiचं मंदिर.
ए फोन करते.
तर लाईन बघा केवढी आहे, पूर्ण गर्दी आहे संडे असल्यामुळे.
वर वरती गेल्यावरती जागा असते का तिथे जरा काय थांबायला वगैरे?
हा, वरती झोपायचं.
नाही नाही
जसं असतं ना.
अकरा वाजता सुरुवात केली पायथ्यापासून वरती चढण्यासाठी आणि एवढी गर्दी की म्हणजे चढताना सुद्धा जे उतरणार आहे त्यांची पण गर्दी तेवढीच आणि चढणाऱ्यांची गर्दी खूप आहे. तर तुम्ही मी दाखवलंच आहे व्हिडिओमध्ये की किती गर्दी आहे आणि इथे आल्यानंतर खूप मोठी रांग आहे. तर आम्ही या याआधी म्हणजे खूप वर्षाआधी आलो होतो, तर तेव्हा आम्हाला डायरेक्ट दर्शन मिळालं होतं, पण आता एवढी मोठी लाईन म्हणजे खूपच मोठी लाईन, तर खूप मोठी रांग आहे, खूप क्राऊड आहे.
कोण बोलतोय?
पण आता दुपारचं तर एक वाजला आहे, पण वातावरण इतकं छान आहे, ऊन जे आहे तो कोवळं आहे.
चला चला. बाई त्यांची इच्छा पूर्ण कर ग आई, त्यांची इच्छा पूर्ण कर ग आई. नाही आली रविवारच्या दिवशी बाई, वाजून चालली तुझ्या नावाने गाई, इच्छा पूर्ण कर ग.
उदो उदो
आई माऊलीचा, आई माऊलीचा.
उदो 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 जय.
आणि आत्ता अडीच वाजलेले आहेत आणि आमचं दर्शन अ, छानपैकी झालेलं आहे. लाईन खूप होती पण रांग व्यवस्थित चालत असल्यामुळे अ, काही एवढा त्रास वाटला नाही. दर्शन झालं आणि छान वाटलेलं आहे. तर आता हा जो आहे तो अ, मंदिराच्या बाहेर, म्हणजे इथून आम्ही मंदिरातून आम्ही बाहेर आलेलो आहोत आणि आता हा आजूबाजूचा परिसर. तर आता आम्ही आलेलो आहोत दुपारचं लंच करण्यासाठी. ॲक्च्युली झालेले आहेत आता साडेचार, पण अ, देवीचं दर्शन करून खाली उतरेपर्यंत आम्हाला खूपच लेट झाला. आणि आता आम्ही दुपारचा लंच करतो आहोत. मिसळचा बेत आखलेला आहे आणि इथे हायवेवरती खायला आलेलो आहोत dadanchitandurimisal. तर खूप टेम्पटिंग दिसते, तुम्हाला दाखवलीच आहे. आणि ही आहे माझी. तर हे बघा, मस्त स्मोकी फ्लेवरची आहे. आता हे ते काढून घेणार आहे त्यातलं आणि त्यानंतरला आपण त्याच्यामध्ये जो कट आहे तो टाकून आपण खाऊ शकतो. तर अशा प्रकार. ओके. आणि जर आपल्याला अजून झणझणीत हवं असेल तर त्याच्याबरोबर त्यांनी सॅम्पल ते दिलेलं आहे आणि अजून तिखट हवं असेल तर इथे त्यांनी एक्स्ट्रा सॅम्पल दिलेलं आहे, ते बघू शकता. आणि त्याबरोबर ठेचासुद्धा आहे. तर इथे सर्वांनी सुरुवात केलेली आहे.
माझी रिॲक्शन दे.
तेच आहे.
मस्तपैकी लंच म्हणजे मिसळ खाऊन झालेले आहे आणि छान वाटलंय, फ्रेशसुद्धा झालो.
Literally ना, मी आता व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्याबद्दल मी बोलते युथरला मी फाईव्ह देते.
चहा खूप अप्रतिम होता.
मी बोलते मी त्याला त्या फेसवरच जज करते, पण त्याची पर्सनॅलिटी चांगली होती.
जर तुम्हीसुद्धा pune मुंबई हायवेवरती असाल ना तर तुम म्हणजे पुण्या साईडला जाताना तुमच्या डाव्या हाताला, नाही नाही तुमच्या उजव्या हाताला दादांची मिसळ, दादांची तंदुरी म्हणजे निखारा मिसळ तुम्हाला भेटेल.
मग मी बोलते की हेच तर त्याच्याबरोबर झालं नाही एक्झॅक्टली, त्याच्यामुळेच तर तो डीमन बनला. मग ॲटलिस्ट जोक्स बनवायला लागतात. असं रॅन्डम स्किट बनवून वगैरे नाही करत आता, त्या टाइम नाही माझ्याकडे.
तर तुम्ही नक्की ट्राय करा, खूप टेस्टी होती, मला तो आवडली. पावसुद्धा गरम गरम होते, दही छान होतं, गुलाबजामुनसुद्धा सुंदर होता.
एक गोष्ट, सबस्क्राईब टू we react promotion.
तर एकूण आमचा जो लंच होता, लंच कम नाश्ता एकूण छान झालेला आहे, चहासुद्धा छान झाले. आणि आता आमचा पुढचा प्रवास आहे शिरगावचा.
भाजी भजी कशी होती?
हो, कांदा भजी छान होती, बटाटा भजी थोडीशी ऑइली होती,
लोक सकाळचा ब्रंच करतात, आम्ही संध्याकाळचा ब्रंच करतो.
हां पण छान. एकूण जो नाश्ता केला किंवा लंच केला तो अप्रतिम होता, छान होता. आता नेक्स्ट स्टेशन आहे आमचं शिरगाव, pratishirdi. तर तुम्ही पण चला आमच्याबरोबर. बाय. तर तंदुरी दादांची, दादा इकडे राहिले, dadanchitandurimisal
आमचा काढ.
तर आहे हा मुंबई pune हायवे आणि तिथेच आपल्याला हायवेवरतीच आहे दादांची तंदुरी मिसळ खायला मिळणार आहे. तर नक्की व्हिजिट करा, खूप छान टेस्ट आहे.
हा, आणि अजून एक रूल, एक पत्ता जेव्हा राहतो ना तेव्हा उनो बोलायचा, नाही तर दोन पत्ते
म्हणजे ऐ- ऐक ना ऐक ना,
आणि इथे पत्त्यांचा
घ्यायला लागणार.
आता तू येल्लो वाला हा reverse टाकलास तर मग येल्लोच मी सिक्स टाकू शकतो ना?
गेम सुरू आहे. You Uno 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 हा गेम खेळतात ही लोक, टाइमपास.
हा, नाही, हा
का दुसरा कुठला टाकायचा?
भाचे आपल्या मामाला शिकवत आहेत उनो, you know बोलतात ते, you know.
उनो. You know Uno, you know Uno.
आपल्याकडे कलर नसेल तिथून उचलायचं का?
हा, येत नाही असं नुसत्याचा.
काय टाकलं टीव्ही?
हा,
आणि नसेल त्याच्यामध्ये पण नाही आलं तर?
आपल्याला ठेवायचा.
मग जय. सुट्टीचे दिवस असल्यामुळे इथे सुद्धा आपल्याला भरपूर माणसांची वर्दळ आणि गर्दी दिसत आहे. शिर्डीमध्ये जसं निंबाचं झाड आहे तसंच इकडे निंबाचं झाडाचं चौतारा केलं. एंजलची बहीण, ए काय नाव आहे?
लारा.
लारा.
आमची
लारा आमची एंजल आहे.
एंजल आमच्याकडे.
डॉगी ए डॉगी ए डॉगी ए डॉगी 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 डॉगी.
ह्याच्या बाजूला बसायला लवकर फोटो काढा. असंच
आणि शिल्पाने इथे लाडू घेतलेले आहेत.
यांनी पण घेतली.
कुणाला? अरे नको, त्यांच्या केसाचा प्रॉब्लेम होतो असा. शुगर आपण देतो त्या लोकांना स्किनचा प्रॉब्लेम होतो. आणि शिरगावला येऊन साईबाबांचं दर्शन सुद्धा खूप छान झालं. तर प्रति शिर्डीला जाऊन मस्तपैकी बाबांचं दर्शन झालंय आणि आता पुन्हा आम्ही गाडीत येऊन बसलेलो आहोत. आता आता आम्ही निघालेलो आहोत प्रति बालाजीला, तिकडचं दर्शन घेणार आहोत. तर आता प्रति बालाजीच्या दर्शनाला आमच्याबरोबर चला. आता आम्ही पोचलेलो आहोत शिरगावला आणि आता रात्रीचे आठ वाजलेले आहेत. दीड ते दोन तासाची जर्नी आम्हाला pratishirdi म्हणजे सोमाटणे फाटापासून लागलेलं आहे इथे पोहोचण्यासाठी. आणि मंदिर बघू शकता, खूप छान वाटते. परिसर तर एकदम सुंदर आणि स्वच्छ आहे. साडेआठला आठ वाजता मंदिरातील एक द्वार बंद होतं आणि साडेआठ वाजता दुसरं द्वार बंद होतं. त्यामुळे दर्शनासाठीची सर्वांची घाई चाललेली आहे, कारण एवढ्या लांब आल्यानंतर दर्शन न मिळणे ह्याच्यासारखं दुर्भाग्य नाही आहे. त्यामुळे बघू शकता लाईनसाठी सगळे पळत आहेत. तर मी सुद्धा आता पळतीये. आणि आमचं बाला प्रति बालाजीचं दर्शन सुद्धा खूप छान झालंय. बरोबर परफेक्ट आठ वाजता आम्ही पोहोचलो आणि दर्शन घेतलं आणि पडदे बंद केले, दरवाजे बंद केले, त्यामुळे दर्शन खूप छान झालं. तर हे बघा प्रति बालाजीचं मंदिर. आतमध्ये फोटो कॅमेरा अलाउड नाही आहे, परमिशन नाही आहे, फो फोन जप्त करतात. त्याच्यामुळे जर फोन असेल तर खिशात ठेवा किंवा बॅगेमध्ये ठेवू शकता आपण. तर हा आहे प्रति बालाजी मंदिराच्या बाहेरचा परिसर. तर आता आम्हाला प्रसाद मिळालेला आहे. इथे आम्ही सगळे आता बसून हा प्रसाद छानपैकी खाणार आहोत. आठ वाजता आम्ही दर्शन घेतलं आणि प्रसाद घेऊन बाहेर आलो आणि पुन्हा एकदा बाहेर बघितलं तर दर्शनासाठी अजून लाईन होती आणि आतमध्ये मंदिरामध्ये लाईट वगैरे बंद केले होते, पण लाईनीला पुन्हा सोडलं आणि आम्ही पुन्हा जाऊन दर्शन घेतलं. तर आम्हाला पुन्हा दर्शन मिळालं. म्हणजे आठ वाजता जे आम्ही दर्शन घेतलं ना तेव्हा प्रॉपर लाईट्स वगैरे बंद करतात, पण नंतरला पुन्हा दर्शनासाठी चा दर्शन लाईन चालू केली जाते मंदिराच्या जवळची. तर ते आम्ही दर्शन पुन्हा घेतलं आणि पुन्हा आमचं दर्शन छान झालं. पुन्हा आम्ही प्रसादसुद्धा खाल्ला आणि आता आम्ही pratishirdi pratibalaji इथून निघालेलो आहोत. वातावरण खूप छान आहे, गारठा बिलकुल नाही आहे. तर रात्रीचे वाजलेले आहेत साडेनऊ आणि आता आम्ही आलेलो आहोत खेडशिवापूर येथील पीर कमर अली दुर्वेश या दर्ग्यामध्ये.
तुला वेळ लागतो एडिटिंगला.
तर इथून निघाल्यानंतर आम्ही डायरेक्ट पोचलो आमच्या हॉटेलवरती, hotelabhishek जे आहे कोळवणला pune येथे. तर आमचं टेलिफोनिकच हे बुकिंग झालं होतं हॉटेलचं. तर त्यांना आम्ही ऑलरेडी ऑर्डरसुद्धा दिली होती आमच्या जेवणाची. तर त्याप्रमाणे त्यांनी आमचं जेवण प्रिपेअर केलं होतं. तर तुम्ही इथे बघू शकता की छान असं सुकं चिकन, चिकनचा रस्सा आणि गरमागरम इंद्रायणी तांदळाचा भात, ज्वारीची भाकरी असा बेत आखला होता. तर एवढ्या रात्री येऊनसुद्धा छानपैकी गरमागरम जेवण मिळालं, कारण थंडी तर तिथे खूप जास्त होती. तर सगळेच एकदम हॅपीली आम्ही जेवण जेवत होतो. भूक तर छान कडाक्याची लागली होती आणि थंडी होती, त्यामुळे तर आणखीनच मज्जा होती. तर छानपैकी आम्ही जेवता जेवता गप्पा मारत होतो आणि नेक्स्ट व्हिडिओ तर हॉटेल अभिषेकचाच असणार आहे. तर या व्हिडिओचा एंड मी इथेच करते.